श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 12 ऑगस्ट वार शनिवार आणि उद्या आलेली आहे श्रावण महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अंगारक संकष्ट चतुर्थी म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आराधना केली जाते. या दिवशी पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व अडथळे, विघ्न, संकट दूर होत असतात. त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होत असतात. असं म्हटलं जाते की या दिवशी उपवास केला जातो, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि पुण्य लाभत असते. या दिवशी अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण गणपती बाप्पाची सेवा आराधना केली तर आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. म्हणून श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी 8:40 वाजता सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती बुधवारी 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6:35 वाजता होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार ही संकष्ट चतुर्थी मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी आपल्याला धरायची आहे. तिला अंगारक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाणार आहे. तर या दिवशी चंद्रदेवाची जी वेळ आहे ती 8:59 पर्यंत आहे, म्हणजे 9 वाजेपर्यंत तुम्ही उपवास हा सोडू शकता. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काय करावे, काय करू नये आणि महत्त्व काय आहे. त्याचबरोबर या दिवशी मसूरच्या डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळेल. सर्व कामात अडथळे येत असेल तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. तर अंगारक चतुर्थीचा अर्थ संस्कृतीमध्ये असा म्हटलं गेलेला आहे की अंगारकी म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. पुराणामध्ये अंगारकी चतुर्थीचं महत्त्व अधिक प्रमाणात वर्णन केलेलं आहे. अंगारकी चतुर्थीचा हा मोक्षाचा दिवस मानला जातो. असं म्हटलं जाते की या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने व्यक्तींच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. या दिवशी उपास केल्याने व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होत असतात आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद जो आहे कायमस्वरूपी वर्षानुवर्ष आपल्या पाठीशी राहतो. अंगारकी चतुर्थी 6 महिन्यातून एकदा येते. या दिवशी बुद्धीचे देवता असलेल्या भगवान गणपती बाप्पाची पूजा केली जाते, ज्यामुळे भक्ताला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. तर मराठी वर्षातील महत्त्वाचा मानला गेलेला चातुर्मास काळ सुरू आहे. चातुर्मासात अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण महिन्याचा उत्तरार्ध सुरू आहे. श्रावण पौर्णिमेनंतर संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. यंदाच्या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे विशिष्ट आणि महत्त्व खूप सांगितलं गेलेलं आहे, कारण हा अंगारक योग जो आहे हा जुळून आलेला आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग जुळून आलेला आहे. म्हणून या सर्वार्थ सिद्ध योग रवी योगामध्ये जर आपण हा उपाय केला, गणपती बाप्पाच्या चरणी अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. कोणती इच्छापूर्ती असेल किंवा घरामध्ये पैसा यावा, जर कर्ज भरपूर झालेला असेल किंवा तुमचं आरोग्य जे आहे ते सुधारावं, त्याचबरोबर घरामध्ये पैसा यावा, दारिद्र्य गरिबी दूर व्हावी आणि घरात अखंड लक्ष्मी नांदावी, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
श्रावण संकष्ट चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. बाळकृष्णासाठी यशोदा मातेनेही या संकष्ट चतुर्थीचे व्रत केले होते, ज्यामुळे बाळकृष्णाचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्यावर आणि आपल्या सर्व कुटुंबावर राहावा. तर श्रावण नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन झाले की सर्वांनाच वेध लागतात ते लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाचे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीच्या अगदी काही दिवस आधी श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत असते, ज्याला अंगारक संकष्ट चतुर्थी म्हटले जाते. अंगारक संकष्ट चतुर्थीचे महत्त्व असं आहे की गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती बाप्पाचे उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत करत असतात. पण अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत असे आहे की पूर्ण 12 संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला लाभत असते. असं म्हटलं जाते की या अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत कोणीही करू शकते. घरातील लहान मुले असेल, मोठी मुले असेल किंवा आई असेल, वडील असेल, आजी असेल, आजोबा असेल, सर्वांनी हे व्रत मनोभावाने आणि भक्तिभावाने करावे. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत असतात आणि पूजत असतात. गणपती बाप्पाच्या व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ हे व्रत म्हटलं गेलेले आहे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा शुभफळ जे आहे ते लवकरात लवकर आपल्याला देत असतात. दिवशी चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपास सोडू नये, म्हणून चंद्रदेवाला सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा आराधना आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर चंद्रदेवाची आरती करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, ज्यामुळे मुलगा आणि आई असेल त्यांच्यामध्ये जर वाद होत असेल तर चंद्रदेवाची आवर्जून पूजा करावी, ज्यामुळे मुलगा असेल किंवा आई वडील असेल त्यांच्यासोबत वादविवाद होत नाहीत. तर या दिवशी असं म्हटलं जाते की मुलाचे कष्ट दूर होत असतात. जर हे व्रत धरले तर मुलाला दीर्घायुष्य प्राप्त होत असते. या दिवशी देशाच्या काही भागामध्ये बहुला चतुर्थी साजरी केली जाते. आज बहुला नामक हे गाईचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा केली जाते. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होत असतात आणि दीर्घायुष्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. या सर्व अंधभूत योगामध्ये श्रावणातील संकष्ट चतुर्थी जी आहे ती खूप श्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने कोणतेही संकट येत नाही अथवा संकट जर आले तर त्याचे लवकरात लवकर निवारण होत असते. म्हणून असं म्हटलं जाते की गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाने ही चतुर्थी लोकांच्या कल्याण करणारी होईल, तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी अवश्य होईल असा वर दिला होता. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले.
असं म्हटलं जाते की पौराणिक माहितीनुसार गणपतीने अंगारक म्हणजेच मंगळदेव यांच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन त्यांना वर दिले होते की जेव्हा कधी मंगळवारी चतुर्थी येईल ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. म्हणून अंगारकी चतुर्थीला श्री गणपती बाप्पाची पूजा करण्याची परंपरा आहे. तर आपल्या हिंदू शास्त्रामध्ये पंचांगानुसार दर महिन्याचा दोनदा चतुर्थी येते. एक विनायक चतुर्थी येते आणि एक संकष्ट चतुर्थी येत असते. पण प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येत असते, तर कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी संकष्ट चतुर्थी येत असते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रतपूजन आणि कथा आरती म्हटली जाते, ज्यामुळे गणपती बाप्पा लवकरात लवकर प्रसन्न होत असतात. असं म्हटलं जाते की अंगारकी हा संस्कृत मूळचा शब्द आहे, ज्यांचा अर्थ असा होतो की जळालेल्या कोळशासारखा लाल असा होतो. म्हणून या दिवशी लवकर उठून गणपती बाप्पाची आराधना, त्याचबरोबर मंत्रोच्चार करावे. श्री गणेशाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे तुपाचा दिवा लावून आणि त्यानंतर गणपती बाप्पाला दुर्वा, त्याचबरोबर मोदक अर्पण करावे आणि हळदी कुंकाचा टिळा लावायचा आहे, अक्षदा लावायच्या आहेत. आणि त्याचबरोबर या दिवशी गणपतीच्या मंदिरामध्ये आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे, ज्यामुळे कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला सफलता ही मिळेल. असं म्हटलं जाते की नारळ अर्पण केल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. त्याचमुळे कर्ज, पैसा, दारिद्र्य, गरिबी जी आहे ती दूर होत असते. कारण नारळ जे आहे लक्ष्मी स्वरूप म्हटले गेलेले आहे. म्हणून या दिवशी सिंदूर, दुर्वा, फुले, तांदूळ, फळे असेल किंवा पेढा असेल, हा जो प्रसाद आहे हा गणपतीला अर्पण करावा. आणि या दिवशी गाईला आवर्जून गुळपोळीचा नैवेद्य खाऊ घालावा किंवा हिरवे गवत खाऊ घालावे. या दिवशी असं म्हटलं जाते की चंद्र बाहेर येण्यापूर्वी पुन्हा एकदा गणपतीची पूजा करावी आणि संकष्ट चतुर्थीचे व्रत, कथा पाठ करावा आणि नंतर उपवास सोडावा. या दिवशी कांदा लसूण विरहित असा नैवेद्य जो आहे हा गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तामसीन आहार जो आहे हा मांसाहारी पदार्थ जो आहे हा घेऊ नका. त्याचबरोबर या दिवशी सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. या दिवशी आजी आजोबा असेल त्याचा अपमान करू नका. त्याचबरोबर या दिवशी गरीब व्यक्तींना दानधर्म करावा किंवा ब्राह्मणांना दानधर्म करावे. या दिवशी गणपतीच्या मंदिरामध्ये नारळ आवर्जून अर्पण करावे, ज्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. आणि नारळाला कलावा धागा आवर्जून बांधायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.